तारखेला नाही, पण मी 24 तारखेला गुवाहाटीला जाणार आहे. रेल्वे तिकीट काढण्याएवढी माझी काही नाजूक परिस्थिती झाली नाही. मी विमानानं जाणार, विजयी उमेदवार म्हणून कामाख्या देवीचं दर्शन घेणार आणि तिथून विमानाने येऊन एकनाथजी शिंदे साहेबांना पुन्हा मुख्यमंत्री करणार. ऐकू ज्याला येत असेल त्यांना ऐकावं आता.
उद्धव ठाकरे म्हणतात की सगळं आम्ही दिलं तरी सुद्धा गद्दारांनी महाराष्ट्रासाठी मातीच करायचं काम केलं. महाराष्ट्र सगळ्याच गद्दारांना बोलतात.
प्रत्येक आणलेल्या योजनेची तारीख GRमध्ये लिहिलेली असते. उद्या उद्धव साहेबांनी जावं आणि त्यांच्या काळात झालेल्या GR Sangola तालुक्याचा विकासाचं 10 GR दाखवायचं, तरीसुद्धा मी ते सांगेल ते ऐकीन. एक GR या माणसाचा नाही, एक काम नाही. बजेटमध्ये आलेली तेवढी 20, 25, 30 कोटी कामं विषय मिटला. भरभरून निधी या तालुक्याला दिला, ते गेल्या 2 वर्षात दिला तो मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी दिला. एक काम राखलं नाही कोणतं.
उद्धव ठाकरेंना का तुमच्या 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 विरोधात सभा का घ्यावी लागते? इतकंपर्यंत त्यांना मोठं आव्हान वाटतंय तुमचं अजून पण.
हे आमच्या तालुक्यातली निवडणूक ही काय नुसती उद्धव ठाकरे आणि दीपक आबा यांची नाही. ही निवडणूक ही पवार साहेब आणि उद्धव साहेब यांच्या एकत्र विचारानं मला पराभूत कसं करता येईल याच्या डावपेचातला एक भाग म्हणून महाविकास आघाडीचे 2 उमेदवार समोर दिलेले आहेत. मी आमच्या महायुतीचा एक उमेदवार आहे. त्यांनी स्वप्न गणित वजाबाक्या बेरजा वेगळ्या केलेल्या आहेत, मला माहीत आहे. पण सांगोला तालुक्यातला मतदार ह्या सर्व बेरजा उद्ध्वस्त करेल आणि उद्याच्या 20 तारखेला भरभरून मला मतं देऊन 23 तारखेला 100% मी विजयी असेन.